मित्रांनो नमस्कार. सध्या आपण बघत आहोत सर्वत्र अतिवृष्टी होत आहे, म्हणजे पावसाचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. त्यामुळे जे काय आपले नवीन लागवड केलेली पिकं आहेत, टमाटा म्हणा, बाकी नवीन ऊसाची लागण केलेली म्हणा, किंवा ज्याच्यामुळे बारके असणारी जी पिकं आहेत त्याच्यापासून जास्त पावसामुळे खतं लिचिंग आउट व्हायला लागलेले आहेत, म्हणजे खाली जायला लागले आहेत, मुळांपासून खाली जायला लागलेले आहेत, किंवा त्याचा अपटेक म्हणजे साधारण जास्त पावसामुळे काय होतं, जी मुळे असतात ते ऍक्टिव्ह राहत नाहीत, अपटेक त्यांचा पूर्णपणे बंद होतो. मग अशा परिस्थितीत आपण जे काही त्यांना वरून खतं देतो किंवा आळवणी वगैरे घालतो त्याचा रिझल्ट आपल्याला म्हणावा असा बसत नाही, त्याचा अपटेक होत नाही, कारण की लिचिंग आउट होते खतं बऱ्यापैकी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे काही खतं आहेत ते जास्त पावसामुळे मुळे अपटेक करत नाही. मग मुळ्यांचा अपटेक वाढवण्यासाठी किंवा पिकाचा अपटेक वाढवण्यासाठी आपण जीवाणूचा वापर करू शकतो. जीवाणूमध्ये आपण काय काय वापरू शकतो, NPK CONSORTIA आपण वापरू शकतो. NPK कॉन्सर्शियामुळे काय होतं की जेणेकरून जे जे काय आपण खतं दिलेले आहेत त्याचा अपटेक पण सुधारतो, झाडाला काळोखी वगैरे पण येते आणि आपल्याला रिझल्ट पण लवकर दिसतात आपण जे काही खतं वगैरे सोडणार आहे त्याचा. आपल्याकडे सध्या डॉक्टर बॅक्टोचं बॅक्टो किट आहे, यामध्ये तुम्हाला NPK कॉम्बो म्हणजे NPK CONSORTIA मिळतो, प्लस पीएसबी bacteria मिळतो, त्याच्याबरोबर मायक्रोरायझा मिळतो आणि बायोजेनिक ऍक्टिव्हेटर म्हणजे झिंक ऍक्टिव्हेटर सुद्धा आपल्याला मिळतो. आता हे सर्व काय काय काम करतो तुम्हाला सांगतो. NPK कॉम्बो असतो, त्यात NPK म्हणजे तिन्ही प्रकारचे bacteria मिळतात, प्लस आपल्याला पीएसबी bacteria येतो म्हणजे फॉस्फरस सोल्युबिंग bacteria येतो. दुसरी गोष्ट म्हणजे बॅक्टरायझा म्हणजे मायक्रोरायझा येतो. मायक्रोरायझा काय करतो, साधारण मुळ्यांची वाढ करतो, अपटेक वाढवतो आणि एकंदरीत हे सर्व झाल्यामुळं पिकाला काळोखी पण येते, फुटवे चांगले निघतात, प्लस वाढही चांगली होते. त्याच्याबरोबर झिंक ऍक्टिव्हेटर म्हणून येते. झिंक ऍक्टिव्हेटरमुळे काय होतंय, पिकाला मेन म्हणजे काळोखी येते. आता सध्या आपण बघता आले आल्याची पिकं पूर्णपणे पिवळसर पडलेली आहेत. पिवळसर पडलेल्याचं कारण काय आहे, जेणे जेणेकरून जमिनीत जे काय तर हे आहेत NPK आहेत किंवा बाकीचे काय आपण मायक्रोन्यूट्रन वगैरे टाकले ते अपटेकच होत नाहीत. थोडक्यात त्याचा अपटेक वाढवण्याचं काम हे किट करतंय. आणि झिंक झिंक ऍक्टिव्हेटर काय करतंय की जे काय त्यातलं जमिनीतील झिंक आहे ते ऍक्टिव्हेट करून देण्याचं काम करतंय, त्यामुळे पिकाला काळोखी वगैरे चांगले येते. NPK कॉम्बो म्हणून येत आहे, पीएसबी, बॅक्टरायझा म्हणजे मायक्रोरायझा आणि झिंक ऍक्टिव्हेटर. तर अशा प्रकारे आपण आपल्या म्हणजे झाडात जर अपटेक वगैरे थांबला असेल तर तुम्ही जीवाणूंचा वापर करू शकता, जेणेकरून अपटेक सुद्धा चांगला होईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पिकाला वाढ, फुटवे आणि काळोखी तिन्ही गोष्टी वाढतील. तर अशाच प्रकारच्या माहितीसाठी आपल्याला नक्की फॉलो करा. धन्यवाद.